जेशिवा रिपब्लिक कोर जावा इंटर प्रिपरेशन सिरीज फक्त कोर जावा नाही पूर्ण छावा ऍडव्हान्स जावा स्प्रिंग बोट पूर्ण सगळं जावा एकदम आपल्याला सेट करायचंय से, आणि त्याच्यासाठी इंटर प्रिपरेशन चालू केलं तुमच्या भावानं कालचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत असेल हे बघ जेडीके जीआर जेव्हा पहिला दिवस आपण कव्हर केला एकोणीस मिनिटामध्ये जेडीके जीआर मी सांगितलंय तुम्हाला ते पाच मिनिटात मध्ये कसं एक्सप्लेन करायचंय मी एक्सप्लेन पण केले हा व्हिडिओ बघितला नसेल जाऊन बघू शकतो आज आहे दिवस दुसरा आणि दिवस दुसरा क्वेश्चन दुसरा क्वेश्चन इज वॉट आट, वॉट आवा हा क्वेश्चन भाऊ शंभर टक्के विचारला जाणार ठीक आहे जावा काय आहे जावाचे फीचर्स काय आहेत हे सगळे या क्वेश्चन मध्ये आपण फावर करतो से एक्झॅक्टली जावा आहे काय तुम्हाला तुम्हाला माहित असेल ज्या अ प्रोग्रामिंग लँग्वेज जावा इज ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जावाला कशा प्रकारे रिप्रेझेंट करता ते तुमचं ठरतं एंट्री मधलं फर्स्ट इम्प्रेशन फर्स्ट इम्प्रेशन इज लास्ट इम्प्रेशन ओके वी एक्सप्लेन एक्सप्लेन दिस द ऑफ दिस क्वेस्ट पहिल्यांदा समजून घेऊ ज्यावा आहे बघा एकोणीसशे पंच्याण्णव ला आले तुम्हाला माहित असेल जावा वॉज डेव्हलप इन द इयर ऑफ नाईन नाईन्टी फाईव्ह एकोणीसशे शहाण्णव ला पहिलं व्हर्जन आलं नाताच काही दिवसाआधी पंचवीस व्हर्जन आलं जा ट्वेंटी फाईव्ह जावा फर्स्ट जावा ट्वेंटी फाईव्ह एवढे फीचर्स आले मित्रांनो खतरनाक लेवलचे फीचर्स आले ज्यावर ज्यावाला आपण त्या सगळ्यांना मिळून मिसळून एक डेफिनेशन क्रिएट करू आणि ती म्हणजे ज्यावा काय बघा जावा, का जावा इज अ जनरल पर्पज हाय लेवल स्टॅटिक कंपाइल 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 इंटरप्रिटेड इंटरप्रिटेड ऑब्जेक्ट ओरिएंटेड ऑब्जेक्ट ओरिएंटेड फंक्शनल ओरिएंटेड फंक्शनल द ऑफिशियल डेफिनेशन विच आई क्रिएटेड जी मी बनवली ओके ज्या जनरल पर्पज हाई लेवल स्टैटिक कंपाइल्ड ऑब्जेक्ट ओरिएंटेड इंटरप्रेटेड फंक्शनल ओरिएोग्रैमिंग इंटरव्यू सी मीनिंग सर जावाला जनरल पर्पज म्हणताय ज्यादा तुम्हें हाई लेवल प्रत्येक गोष्टी मग रिजन है जनरल पर्पज मे एनी काइंड ऑफ एप्लिकेशन वी कैन डेवलप एनी एनी टाइप ऑफ एप्लिकेशन एनी टाइप ऑफ एप्लिकेशन यूजिंग जावा यूजिंग जावा तो दैट्स वाई दैट्स वाई वी आर कॉलिंग जावा एज दैट्स वाई वी आर सेइंग वी आर सेइंग जावा इज जनरल पर्पज जावाचा युज करून कुठलीही ऍप्लिकेशन बनतो कुठल्याही टाइप चेनतं किती टाइप ची ऍप्लिकेशन असतात खूप टाइपचे असतात पहिला पहिला टाइप वेब ऍप्लिकेशन ज्यावाच युज करून वेब ऍप्लिकेशन आपण बनवू शकतो ज्यावाचं युज करून आपण गेमिंग ऍप्लिकेशन बनवू शकतो वेब ऍप्लिकेशन म्हणजे अरे जे सर्व्हरवर वर चालतं रे ॲमेझॉन असेल युट्यूब असेल फ्लिपकार्ट असेल नेटफ्लिक्स असेल हे सगळे सर्व्हरवर चालतात ते बनू शकतो गेमिंग अप्लिकेशन माइनक्राफ्ट गेम ज्यामध्ये बनले माइनक्राफ्ट गेम पूर्ण ज्यामध्ये बनले मग बाकीचे ओळखीचे पबजी फ्री फायर सगळे ऍप्लिकेशन गेमिंगचे करून युज करून बनतात बँकिंगचे ऍप्लिकेशन आपण युज करतो डेली लाईफ मध्ये तिथं जावाचा खूप मोठा रोल आहे बिकॉज ज्यावायचं सेक्युअर बँकिंग मध्ये खतरनाक लेवलला यूज होतो जावाचा परत जावाचा युज आणखीन होतो स्टँडलोन ऍप्लिकेशन म्हणजे सुद्धा म्हणजे जिथं सर्व्हरची गरज नसते सर्व्हरची गरज नसते अप्लिकेशन मध्ये नोटपॅड असेल पॉवर पॉईंट असेल राईट तिथं ज्यावा युज होतो परत ज्यावा युज होतो माझ्या भावा मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये मोबाईल ऍप्लिकेशन पण बनवू शकतो आपण ज्यावाच युज करून युज करून उसकर जे आपण मोबाईल मध्ये यूज करतोय आपण डेस्कटॉप वाले पण ऍप्लिकेशन बनवू शकतो जे फक्त डेस्कटॉप मध्ये युज होतात दॅट इज पी सी जो आता मी लॅपटॉप यूज करतो त्याच्यावरती हे सुद्धा बनत आहे परत एंटरप्राइज लेवल ऍप्लिकेशन हे सुद्धा म्हणतात जेवाचं यूज करून एंटरप्राइज डेव्हल म्हणजे मोठे ऍप्लिकेशन जिथे कॉम्प्लेक्सिटी जास्त असते फंक्शनॅलिटी जास्त असते जसं ॲमेझॉन आहे ॲमेझॉन होती तो ऑर्डर पण करू शकतो पेमेंट पण करू शकतो राईट खूप साऱ्या फॅसिलिटीज आहे सो यू कॅन डेव्हलप कॉम्प्लेक्स ऍप्लिकेशन एज वेल बायोज इन जावा तिथंच आहोत आणखीन एक नाव देतो डिस्ट्रीब्युटेड ऍप्लिकेशन जे की स्प्रिंग बोर्डचा यूज करून आपण बनवतो मध्ये हे सगळं मध्ये पॉसिबल आहे जनरल पर्पज यू कॅन सी दर्पज दॅट इज जनरल यु कॅन डेव्हलप एनिथिंग ज्या ज्यावाला आपण हाय लेवल म्हणतोय काय आहे का, का। ज्यावाला हाय लेवल आपण याच्यासाठी म्हणतोय बिकॉजी आहे ना ज्यावा प्लस मस्त आहे हाय लेवल म्हणजे ह्युमन कॅन अंडरस्टँड मेरे रोस्ट एव्हरी ह्युमन विच नो द इंग्लिश त्याला इंग्लिश माहिती आहे त्याला ज्यावा कळत त्यामुळे ज्यावा आपल्याला समजते त्याचा सिंटॅक्स त्याचे डेटा टाईप व्हॅरेबल्स ऑब्जेक्ट कन्स्ट्रक्टर सगळं समजतं शिकलं की ओके शिकायचे आपल्या वरती फॉलो करा फुसच्या जेव्हा सिरीज चालू आहे म्हणून जावाला हाय लेवल म्हटलं जातं आणखीन लँग्वेजेस असतात लो लेवल जे की आपल्याला समजत नाही बा लो लेवल म्हणजे मशीनला समजणार आहे मशीन कॅन अंडरस्टँड जी लँग्वेज फक्त मशीनला समजते त्याला लो लेवल म्हणतात आणि जे आपल्याला त्याला हाय लेवल सेम्ली प्रोग्राम लँग्वेज लो लेवलमध्ये झिरो वन झिरो वन झिरो कोड लिहिलेला असतो तो आपल्याला काय समजत नाही उमगत बी नाही फक्त लेवल बरं जर यावाला स्टॅटिक म्हणायचं काय रिझन असू शकतो ज्यावाला स्टॅटिक म्हटलं गेलं ज्यावाला स्टॅटिक याच्यामुळे म्हटलं गेलंय लक्षात घ्या दोन प्रकारच्या लँग्वेज असतात एक म्हणजे स्टॅटिक आणि दुसरी असते ती म्हणजे डायनामिक डायनामिक एक असते स्टॅटिक आणि दुसरी असते डायनामिक आता होत काय आहे का स्टॅटिक प्रोग्राम लँग्वेज मध्ये जर तुम्हाला एखादा व्हॅरेबल बनवायला लावला तर तुम्हाला असा बनवा लागतो इंटिरियर एज इक्वल टू ट्वेंटी डेटा टाईप करावा लागतो पण डायनामिक मध्ये तुम्ही डायरेक्ट एज इक्वल टू ट्वेंटी थ्री लिहू शकता आणि इथं मात्र डेटा टाईपची गरज नसते जिथं डेटा टाईपची गरज नसते त्याला डायनामिक म्हणा जिथं गरज असते त्याला स्टॅटिक म्हणा ज्यामध्ये गरज आहे बघा ज्यामध्ये डेटा टाईप द्यावाच लागतो नाहीतर व्हेरेबल बनत नाही स्टॅटिक प्रोग्रामिंग लँग्वेज ज्यावाला पुढे आपण पूर्ण कंपाईल पण म्हणतोय काय रिझन आहे कंपाईल म्हणायचं ज्यावाचा कोड कंपाईल करणं गरजेचं आहे कंपाईल का करा लागतो त्याचं पण रिझन आहे लुक लुकेट दिस आपण जो ज्यावाचा कोड लिहितो हा जो कोड आहे ना मशीन पर्यंत पोहोचवायचा आहे आपल्याला हा कोड मशीन पर्यंत पोहोचवायचा आहे मशीन पर्यंत हा कोड पोहोचण्या पोहोचण्यासाठी हा मशीन आहे मशीन आहे ओके मशीन आहे आपण जो कोड लिहिणार तो मशीनला समजणं लय गरजेचं आहे कारण आपण प्रोग्रामिंग त्याच्यामुळेच करतोय वाय वी आर डूइ प्रोग्रामिंग टू एक्झिक्यूट टू अचीव द टास्क बाय लाईक एक्झिक्युटिंग बाय द मशीन मशीन कडून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करून घ्यायच्या त्यासाठी कोड आपण लिहिलेला सिस्टम डॉट आउट डॉट पेन्टेल हा कोड मला मशीन करून एक्झिक्युट करून घ्यायचा त्यासाठी हा कोड पहिल्यांदा कंपाईल करणं गरजेचं असतं म्हणून कंपायलर केमे द पिक्चर इन द जावा कंपायलर इज रिस्पॉन्सिबल तो काल आपण मध्ये बघितलं याचं काम या कोडचं कन्व्हर्जन हे काम मिर इंटरमिडियेट कोड मध्ये करणं ज्याचं नाव आहे बाईट कोड कंपायलर पाहिजे वर का कंपायलर बाईट कोड मध्ये कन्व्हर्ट करतो कन्व्हर्जन करतो आपल्या सोर्स कोडचा याला सोर्स कोड म्हणतात कसला कोड सोर्स कोड ाली सांगितलं मी राईट सोर्स कोडचं कन्वर्जन कन्व्हर्जन बाईट कोड मध्ये करायचं का कंपायलर आहे कंपायलर विल चेक द कोड चेक द सोर्स कोड चेक द सिंटेक्स एव्हरीथिंग इज फाईन इट विल कन्वर्ट द बाईट कोड ओके या डॉट जावा फाइल असते राईट आपली डॉट ज्यावा एक्सटेंशन चे काय होतं डॉट क्लास होतं राईट हे पण आपण काल बघितलं जर तुम्ही बघितला असेल असता कंपायलरच एक्झॅक्टली कंपाइलर जेव्हा कंपाईल्ड का म्हटलं जेवाला बिकॉज कंपाइलर इज रिस्पॉन्सिबल इन जावा टू कन्वर्ट सोर्स इन टू वाईट कोड पुढे आपण जेव्हा इंटरप्रिटेड पण म्हणतो हे बघ काय रिझन आहे सर इंटरप्रिटेट व्हाइट कोड म्हटला ना मशीन कोड कुठे आहे मशीनला पाहिजे मशीन कोड मशीनला पाहिजे मशीन कोड मग पुढे पिक्चर मध्ये येतो इंटरप्रिटर इंटरप्रिटरचं काम आहे लाईन बाय लाईन बाईट कोड रीड करणं आणि तो कन्वर्ट करणं मशीन कोड मध्ये आणि मशीनला देणं फिनिश भेटला मशीन कोड मग इथपर्यंत आपण आलो कसं कळालं कंपाइलरचं काम आहे सोर्स कोड चा बाईट कोड करणं इंटरप्रिटरचं काम आहे बाईट कोड लाईन बाय लाईन रीड करणं मशीन कोड मध्ये कन्वर्ट करणं मशीन कोड भेटला संपला विषय म्हणून इंटरप्रिटर इज रिस्पॉन्सिबल इन जावा टू कन्वर्ट बायट कोड इन टू मशीन कोड दॅट्स वाय जावा इज कॉल इंटरप्रिटेड ॲज वेल कंपाईल्ड ॲज वेल आता पुढे म्हणतो आपण जावा इज ऑब्जेक्ट ओरिएंटेड काय रिझन आहे जावाला ऑब्जेक्ट ओरिएंटेड म्हणायचं पुढे आपण एक गोष्ट आणखी म्हणतोय फंक्शनल ओरिएंटेड विषयी दोन्ही वेगवेगळे असतात वेगवेगळे असतात बरोबर बघा ऑब्जेक्ट ओरिएंटेड आणि फंक्शनल ओरिएंटेड थोडक्यात सांगतो जे तुम्ही इंटरव्यू मध्ये सांगू शकता बघा फंक्शनल ओरिएंटेड ऑब्जेक्ट ओरिएंटेड पण जावा आहे फंक्शन ओरिएंटेड पण आहे बघा जावा फक्त ऑब्जेक्ट ओरिएंटेडच होता बिफोर दी जावा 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 बिफोर वर्जन वर्जन कॉल्ड ऑब्जेक्ट ओरिएंटेड ओनली जावाला फक्त म्हटलं गेलं होतं ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग बट जसं जावा वाईट वर्जन आलं आफ्टर दी आफ्टर दी जावा एट वर्जन, जावा एट वर्जन. जावा जावा एट व्हर्जन जावा इज अल्सो कॉल्ड अल्सो कॉल्ड कॉल्ड फंक्शनल ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज याला फंक्शनल ओरिएंटेड पण म्हणण्यात येत ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज स्पेलिंग इज नॉट मॅटर कॉन्सेप्ट इज मॅटर ओके जावाला फंक्शन ओरिएंटेड कधी म्हणण्यात येते कधी म्हणण्यात आलं जावा आठवट वर्जन आता ज्यावाचं ट्वेंटी फायव्ह चालू आहे काय असतं ऑब्जेक्ट ओरिएंटेड बघा ऑब्जेक्ट ओरिएंटेड मध्ये वी वी नीड टू लर्न वी नीड टू लर्न क्लास अँड ऑब्जेक्ट कॉन्सेप्ट क्लास अँड ऑब्जेक्ट कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट टू इम्प्लिमेंट टू इम्प्लिमेंट ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्राम ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्राम साठी तुम्हाला क्लास ऑब्जेक्ट काय असत पाहिजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड कॉन्सेप्ट कोण असतात जसं की इनहेरिटन्स असतो इनरिटन्स तुम्हाला इम्प्लिमेंट करावं लागतो वॉल्युम ऑरफिझम इम्प्लिमेंट करावं लागतो राईट दे तुम्हाला ऍबस्ट्रॅशन इम्प्लिमेंट करावं लागतं तुम्हाला इनकॅप्युलेशन इम्प्लिमेंट करावं लागतं जर हे इम्प्लिमेंट करायचंय तर तुम्हाला क्लास ऑब्जेक्ट आला पाहिजे आणि मग तुम्ही ऑब्जेक्ट ओरिएंटेड तुमच्या मध्ये प्रोजेक्ट मध्ये इम्प्लिमेंट करू शकतो फंक्शनल ओरिएंटेड काय बघा फंक्शनल ओरिएंटेड मध्ये तुम्हाला लॅमडा आला पाहिजे लॅमडा एक्सप्रेशन लॅमडा एक्सप्रेशन इज रिक्वायर्ड टू इम्प्लिमेंट टू इम्प्लिमेंट रिक्वायर्ड टू इम्प्लिमेंट फंक्शनल फंक्शनल प्रोग्रामिंग फंक्शनल फंट्री प्रोग्राम ओके टू इम्प्लिमेंट फंक्शनल प्रोग्रामिंग फंक्शनल प्रोग्रामिंग लॅमडा आला पाहिजे लॅमडा तुम्हाला येत नाही मी शिकवतो डोंटर लॅमडा नाही सोपं आपल्या लाईव्ह बॅच मध्ये चालू होणार आहे ठीक आहे फंक्शनल प्रोग्रामिंग साठी लॅमडा गरजेचा आहे फंक्शनल प्रोग्रामिंग होतं काय फंक्शनल प्रोग्रामिंग आपला कोड रिड्युस होतो खूप सारे ऍडव्हान्टेजेस आहेत फंक्शनल प्रोग्रामिंग म्हणजे काय पासिंग फंक्शन पासिंग फंक्शन टू अनदर फंक्शन ुमेंट ॲज अँड आर्ग्युमेंट याला म्हणतात फंक्शनल प्रोग्रॅमिंग अरे असतं कसं काय हे सगळं आपल्याला कव्हर करायचंय पण दिस इज नॉट गुड टॅबलेट तुम्हाला माहितच नाही लवढा काय असतो काय कसं काय असतं सो हे पण कव्हर करू आपण हळूहळू ऑब्जेक्ट ओरिएंटेड फंक्शन ओरिएंटेड हा वेगळा क्वेश्चन येईल पण आता मेन क्वेश्चन आहे आपला वॉट इज याच्यामध्ये तुम्हाला फक्त एवढंच मागायचं व्हॉट इज फक्त काय कसं आहे डोंट वरी आय एम हिअर टू हेल्प यू डोरी अबाउट इट So this is a uh, day two. What is Java? We have covered Java is a general purpose, high-level static, compiled, object-oriented, interpreted, functional oriented programming language. Answer that is see Java is general purpose because we can develop any kind of application by using Java. It can be web application, mobile, gaming, desktop, standalone, enterprise level, distributed, banking, everything we can develop by using Java. That's why Java is called general purpose. Why Java is called high level? Because see. We can understand Java code easily. There are two types of languages: low level and high level. Low level means machine can understand. High levels, human can understand. So Java we can understand. We are data types, variables, object, constructor methods, right? We can easily understand in the Java. So that's why Java is called high level. Java is called static because data type is required in Java. Without data type, you cannot create initialized variable. So Java is that's why static. Java is compiled because compiler is requiring Java to convert source code to bytecode. सो उसको तो बाइट कर। जावा इंटरप्रेटेड बिकॉज़ इंटरप्रेटर इज़ रिस्पॉन्सिबल तू कन्वर्ट बाइट कोर्ट तू मशीन को। एंड जावा इज़ ऑब्जेक्ट ओंटर्ड बिकॉज़ वी हैव ऑब्जेक्ट ओंटर्ड फीचर्स, ऑब्जेक्ट ओंटर्ड कॉन्सेप्ट प्रोवाइड्ड बाय द जावा। इन रिटर्न्स पॉलिमरिज़म एब्सट्र� हा होता दुसरा दिवस असाच सपोर्ट या सिरीजला राहू द्या लांब लिहून सोडू आपण या सिरीजला लांब प्रत्येक मराठी पोरगा इंटरव्ह्यू क्लिअर केलाच पाहिजे झालाच पाहिजे जय जिजाऊ जय शिवराय चला थांबू आपण या व्हिडिओमध्ये मी भेटतो नेक्स्ट व्हिडिओ